शेतकरी मित्रांनो नमस्कार. Devram Gawari शेती टेक्निक यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बघतोय शेती शाळा. भारत सरकार कृषी एवं किसान कल्याण मंत्रालय, वनस्पती संरक्षण संगरोध एवं संग्रह निदेशालय, केंद्रीय एकीकृत नाशीजीव प्रबंधन केंद्र नाशिक, शेतकरी शेती शाळा, गाव मोगरे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. रबी 2024-25 पीक भुईमुंग या विषयावर कार्यशाळा ऋषिकेश मानकर सर यांच्या मार्गदर्शनातून शेतकरी शेती शाळेचा आजचा तिसरा वर्ग.
वेगवेगळ्या पिकांमध्ये आपण रस शोषणाऱ्या किडींसाठी पिवळा चिकट सापळा आणि निळा चिकट सापळा वापरतो. तर पिवळा चिकट सापळा कशासाठी वापरतात? जे मावा, तुळतुळे आणि पांढरी माशी या किडींसाठी आपण पिवळा चिकट सापळा वापरतो. कारण हेच आहे की त्या किडींना पिवळा रंग हा आकृष्ट करतो आणि त्याकडे त्या वळतात. इथे आल्यानंतर या पिवळ्या चिकट सापळ्याला ती कीड चिटकते आणि मरून जाते. त्याच पद्धतीनं रस शोषणाऱ्या किडींमध्ये जी थ्रिप्स आहे, थ्रिप्स म्हणजे फुलकिडे, फुलकिड्यांसाठी आपण निळा चिकट सापळा वापरतो. निळा चिकट सापळ्याला म्हणजे निळ्या रंगाला थ्रिप्स कीड हे आकृष्ट करते, म्हणून थ्रिप्ससाठी आपण निळा चिकट सापळा वापरतो. याच पद्धतीनं फळमाशांसाठी आपण वेगवेगळे फळमाशांचे ट्रॅप्स लावतो. याला आपण फळमाशीचा ग्लास सापळा म्हणतो, याला डंबेल सापळा म्हणतो. यांचं कामगंध सापळ्यांचं एकच मेकॅनिझम आहे की इथे त्या फळमाशा येतील त्याच्या गंधाने आणि इथे येऊन त्या मरून जातील. त्यानंतर एक महत्त्वाचा म्हणजे हा नरसाळ्याचा सापळा. नरसाळ्याच्या सापळामध्ये सुद्धा हा कामगंधाचा सापळाच आहे, पण याला नरसाळ्याचा सापळा आपण म्हणतो. याच्यामध्ये ज्या ज्या किडीसाठी आपल्याला वापरायचं आहे त्याचे जे नर पतंग आहे त्या लूरनी त्याच्या वासाने, लूरच्या वासाने त्याचे नर पतंग इथे आकृष्ट होतील आणि नर पतंग इथे जमा झाल्यानंतर ते याच्यामध्ये येऊन मरून जातील. अशा पद्धतीने हे विविध सापळे जे आहेत ते आपण शेतामध्ये वापरू शकतो. मी सांगितलेलं आहे.
विविध सापळ्यांच्या मार्गदर्शनानंतर ट्रायकोडर्माची उजळणी.
उजळणी करू एक 2 मिनिटात. हे बघ, सगळ्यात पहिले आपण ट्रायकोडर्मा हे खताद्वारे देऊ शकतो. खताद्वारे म्हणजे कुजलेलं जर शेणखत असेल तर ते डायरेक्ट जमिनीत आपण शेणखतासोबत ट्रायकोडर्मा मिक्स करून आपण शेतामध्ये टाकू शकतो. कंडिशन एकच आहे की शेतामध्ये ओलावा असला पाहिजे ट्रायकोडर्मासाठी, बरोबर आहे. हे झालं पूर्व मशागतीवर. तेव्हा ते झाल्यानंतर आपण दुसरी सीड ट्रीटमेंट, बीज प्रक्रिया जेव्हा करतो तेव्हा सुद्धा आपण ट्रायकोडर्मा वापरू शकतो. काही पिकांमध्ये रोपं असतात, रोप लागवड करतो तो रोपं आपण त्या ट्रायकोडर्मामध्ये डुबवून लावू शकतो. ही झाली दुसरी पद्धत. पहिली शेणखतात मिक्स करून, कुजलेल्या शेणखतात मिक्स करून डायरेक्ट शेतात टाकणे. दुसरं लागवडीच्या वेळेस बियाणांना किंवा रोपांना लावणे. आणि तिसरं लागवड झाल्यानंतर आपण झाडाच्या जवळ सोडू शकतो ते ट्रायकोडर्माचं, त्याला आपण ड्रेंचिंग म्हणतो.
माहिती आहे? अशा तीन पद्धतीने आपण ट्रायकोडर्मा वापरायचा असतो. हे बघा, एकात्मिक कीड व्यवस्थापन. एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये वेगवेगळ्या पद्धतींचा अवलंब करून आपल्याला कीड आणि रोगांवरती नियंत्रण व्यवस्थापन करायचं असतं, ज्याच्यामध्ये आपण व्यावहारिक पद्धत, यांत्रिक पद्धत, जैविक पद्धत आणि रासायनिक पद्धत या सगळ्यांचा अवलंब आपल्याला तिथे करायचा असतो. फक्त एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये रासायनिक पद्धत ही सगळ्यात शेवटी आपल्याला वापरायची असते. म्हणजे एखादी कीड किंवा रोग व्यवस्थापनासाठी आधी सुरुवातीच्या सगळ्या पद्धतींचा अवलंब करायचा आणि सगळ्यात शेवटी रासायनिक पद्धतीचा आपल्याला तिथे अवलंब करायचा असतो. त्याचप्रमाणे मित्र कीटकांची ओळख. हा ढालकिडा, याला जे आपण म्हणतो ढालकिडा, हा मावा, तुडतुडे, पांढरी माशी, थ्रिप्स या जेवढ्या काही रस शोषणाऱ्या किडी आहेत त्यांच्यासाठी आपण हा ढालकिडाचा उपयोग करू शकतो. त्याचबरोबर क्रायसोपोरला सुद्धा सेम रस शोषणाऱ्या किडींसाठी आपण वापरतो. त्यानंतर हा जो ट्रायकोग्रामा आहे, ट्रायकोकार्ड जे आहेत ते ट्रायकोकार्डमध्ये आपल्याला ट्रायकोग्रामा हा एक मित्रकीट आपल्याला तिथे असतो आणि तो ज्या अळीवर्गीय किडी आहेत त्यांच्या अंड्यांमध्ये स्वतःची अंडी घालून त्यांची अंडी नष्ट करतात आणि स्वतः त्या अंडींवरती जगून परत ट्रायकोग्रामा हा कीड बाहेर येऊन वातावरणात पसरतो. जेणेकरून आपण जर ट्रायको कार्ड शेतामध्ये लावले तर वातावरणामध्ये त्याचा पसारा जास्त होईल आणि ज्या अळीवर्गीय किडी आहेत त्यांच्यासाठी आपण ट्रायको कार्ड उपयोगाचा ठरू शकतो.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये विविध सापळे केव्हा व कसे वापरायचे हे शिकलो.
किंवा आपल्याला बाहेरून ट्रायको कार्ड किंवा क्रायसोपरलाची अंडी ही सुद्धा बाहेरून मिळतात.
आता परत भेटू आपण.
ऊन लागत असेल ना?
तोपर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर शेअर, लाईक, सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, जेणेकरून ही माहिती आपल्या नवीन शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल.
आपण शेतकरीच आहे.
धन्यवाद.